आंबेपुर कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेनेला मोठे बळ, पाच ग्रामपंचायत सदस्यांचा पक्षप्रवेश. आंबेपुर कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघातील पाच ग्रामपंचायत सदस्यांनी आज रविवार रोजी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश करत भाजपाच्या महिला मोर्चा प्रमुख चित्रा पाटील यांना त्यांच्या वाढदिवशीच मोठा धक्का दिला. पक्षप्रवेशावेळी राजाभाई केणी यांनी घराणेशाहीचा सातबारा कोरा करण्याचे आव्हान देत आगामी निवडणुकीत शिवसेना दमदार लढणार असल्याचे सांगितले. शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आमदार महेंद्र दळवी यांनी रायगड जिल्हा परिषदेवर भगवा फडकवण्याचे आदेश दिल्याने सर्व शिवसैनिकांनी रणतयारी सुरू केली असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार रसिकाताई केणी यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सध्या मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केला. या पक्षप्रवेशावेळी भाजपाच्या मीनाक्षी पाटील, प्रतीक आरिलकर, सिद्धेश हंबीर आणि किरण पाटील यांसह पाच सदस्यांनी शिंदे गटात प्रवेश केला असून त्यामुळे शिवसेनेची ताकद वाढल्याचे वर्तवण्यात आले. यावेळी भाजपावर टीका करत प्रवेश रोखण्यासाठी प्रलोभने दिल्याचा आरोप केणी यांनी केला. राष्ट्रवादी शिवसेना भाजपा महायुतीची शक्यता सध्या नाही, त्यामुळे रायगड जिल्हा परिषदेच्या एकोणसाठ जागांवर शिवसेना उमेदवार देऊन शिवतीर्थावर भगवा फडकवण्याची तयारी सुरू आहे. आता नाही तर कधीच नाही अशी संधी उपलब्ध झाल्याचे सांगत राजाभाई केणी यांनी घराणेशाही संपवण्याचे आवाहन केले.
आज सकाळपर्यंत तुम्हाला तिघांनाही पेजारीवरून फोन येत होते की बाबा प्रतीक इकडे ये, तुला दोन प्रमा देतो, किरणला सांगितलं प्रमा देतो, हंबीरला सांगितलं प्रमा देतो, तुम्ही असं करू नका, तुम्ही माझे जुने कार्यकर्ते आहेत. हे ही जी वेळ आज आलेली आहे त्यांच्यावर त्यांना जी लोक सोडत आहेत ही वेळ आलेली आहे. ते कारण का, कारण ही काय कोणाची जागीरदारी नाही की तीच ती घराणेशाही, तीच ती आज गेल्या पन्नास साठ वर्ष आपण बघतोय की तीच घराणेशाही, तीच म्हणजे ह्या विभागामध्ये कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट केली नाही. दत्ता पाटील साहेब असू द्या किंवा प्रभाकर पाटील असू द्या, ह्यांच्या व्यतिरिक्त, ह्या दोघांच्या नेतृत्वाच्या व्यतिरिक्त ह्या खारेपाटामध्ये कुठल्या प्रकारची डेव्हलपमेंट ह्या नवीन पिढीने केलेली नाही. त्यांच्याच केलेल्या कामांवर आज हे राजकारण करत आहेत आणि तीच घराणेशाही शाबूत ठेवून पुन्हा एकदा जनतेला वेडे बनवण्याचा प्रयत्न इथून करणार. कारण चांगले चांगले प्रकल्प ह्या शेतकरी कामगार पक्ष असू द्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या आताची जी पिलावल असू द्या, ह्याही सर्व इथे येणारे डेव्हलपमेंट थांबवलेले आहे. मित्रांनो, इथं अनेक प्रकारचे कंपनी प्रोजेक्ट येत होते, ते प्रोजेक्ट बंद करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. इथे शेतकऱ्यांना फसवण्याचं काम केला. इथं जो जे एस डब्ल्यूचा मोठा प्रोजेक्ट येत होता दीडशे एकरमध्ये, कंपनीने पासष्ट लाख रुपयाचा भाव दिला होता, पण शेतकऱ्यांना तिथल्या आत्ताच्या बीजेपीच्या नेत्यांनी तेरा लाखाचा भाव देऊन त्यांच्या तोंडाला पाणी पुसले. अशा अनेक प्रकारचे प्रोजेक्ट घालवण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार.